नमस्कार मित्रांनो, मी सध्या धारावीत आहे आणि धारावीमध्ये खूप जोराचा पाऊस चालू आहे, मुसळधार पाऊस चालू आहे. आणि या धारावीमध्ये पावसाळ्यामध्ये कशी लोकांची दैना होते, कशी धारावीकरांची हालत होते हे तुम्ही स्पष्ट नजरेने बघू शकता. जागोजागी कचऱ्याचं साम्राज्य साठलेलं तुम्हाला दिसत आहे. यामुळे किती रोगराई होते मित्रांनो. त्या कचऱ्यामध्ये काय काय असतं सांगा ना. सुया असतात, काचा असतात, टाचण्या असतात, लहान बाळांचं काय ते डायपर वगैरे असतं ते, महिलांचं वगैरे काय सॅनिटरी पॅड वगैरे, किती रोगराई पसरत असेल. बघा, हे जागोजागी कचरा जमलेला आहे आणि त्याचा एवढा घाणेरडा वास येतो ना, काय सांगू माहिती आहे का. ते बिचारे कसे काम करत असेल ते त्यांनाच माहिती. यामुळे ते बिचारे BMC कामगार असो किंवा कॉन्ट्रॅक्टमध्ये BMC जे माणसं काम करतात ते पूर्णपणे व्यसनधीन होतात. दारूचं व्यसन लागतं त्यांना ते, कारण की ते एवढा घाणेरडा वास असतो ना की ते नाकामध्ये गेल्यावर आता माणसं आम्ही तिकडून जाताना तोंडाला आपण रुमाल लावतो किंवा नाकाला रुमाल लावतो, तर त्यांची कशी व्यथा होत असेल एवढा घाण याच्यामध्ये. एवढं जागोजागी पाणी सब जमलं आहे. दोष कोणाला द्यायचा? शासनाला, प्रशासनाला का आपल्या स्थानिक तिकडच्या जनतेला? जवळच मेडिकल आहे, बाजूला डॉक्टरचा दवाखाना आहे आणि जरा पुढे आपण गेलं तर तिकडे शाळा पण दिसेल तुम्हाला. तर कशा प्रकारे इकडे आम्ही जगतो. हे आजूबाजूला शॉप आहेत. खूप धारावीकरांची जनतेची खूप दैना होते इकडे पावसाळ्यामध्ये. इतर वेळी ते होतच असते, पण पावसाळ्यात दूध वाहत चालले. तर मित्रांनो, सांगायचा उद्देश हे ना की ना धारावीमध्ये राहणं जगणं खूप कठीण आहे मित्रांनो. लोकांना वाटतं की धारावीमध्ये आता हे लोकांना मोठे मोठे रूम मिळणार, सगळे मिळणार, पण आम्ही कशी जिंदगी जगतोय आम्हालाच माहिती आहे. रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते हेच कळत नाही. बघा जागोजागी खड्डे. शाळेचे मुलं जातात येतात, काय त्याच्याबद्दल काय कोण डिसिजन घेत नाही. काही कसं पाणी जमलं इकडे. थोडं पुढे गेलं की बघा इकडे लेफ्ट साईडला जे आहे तो बघा कचरा साठलेला आहे. कोण काढणार त्याला? हे गाड्यांचे पार्किंग कोण विचारणार नाही इकडे. कोण इकडे गेलं विचारायला तर दादागिरी करतात, भाईगिरी करतात. आणि आता बघा हे BMCने नवीन JCB मागवले, छोटी JCB, जसं काय रॉबर्टच आहे. माणसं बिचारे एवढे काम करून कष्ट करून थकतात ना ते महानगरपालिकेचे स्टाफ, त्याचे कंबरचे कंबर त्यांचा मणका गेलेला असतो ते कचरा उचलून उचलून. त्यामुळे कदाचित महानगरपालिकेला त्याची जाणीव आली असेल आणि त्यांनी हा JCB देण्याचा निर्णय घेतला असेल. खूप चांगला उपक्रम आहे. लोकांना वाटतं हे BMCवाले काय काम करत नाही, काम चुकार आहेत.
त्यांना एवढा पगार असतो. अरे पगार असतो, पण यार तुम्हाला माहिती आहे का ती नोकरी मिळवण्यासाठी घरामध्ये किती क्लेश होतो? ती जी पीटी केस असती, दोन भावंडं असतील किंवा तीन भावंडं असतील, त्यांच्यामध्ये कॉम्प्रोमाइज केलं जातं. घर तुला, नोकरी मला. मग नंतर नोकरी घेतल्यानंतर ह्याला घर सोडावं लागतं आपल्या कुटुंबासकट, तो भाड्यानं राहतो. हां, त्या भाड्यामध्ये सुरुवातीला तो लागतो, त्याला कमी पगार असतो. कसं चालत असेल त्याची वेदना त्यालाच माहिती आहे. आणि त्यात असं घाणेरडं काम करायचं म्हणलं हां, तर रोज रोगाला सामोरे जावं लागतं. मग ते गुटखा खाणं, तंबाखू खाणं, कधी ड्रिंक करणं, हे त्यांच्या पाचवीलाच पुजलेलं असं समजावं लागेल. खूप कठीण परिस्थिती आहे मित्रांनो. बघा ना कशा प्रकारे काम करतात ते. आता तुमचं नावाला JCB आहे, हा जास्त कचरा आहे म्हणून. आता JCB कधी बघितलं नाही मी धारावीमध्ये, फर्स्ट टाईम बघितली म्हणून मला वाटलं व्हिडिओ काढावा. तर मित्रांनो त्यांना पण आदर द्या, सत्कार करा. हां, खरं तर हेच हिरो आहेत जे कोरोनाच्या वेळी सगळे घरामध्ये बसले होते. BMCवाल्यांनी खूप काही काम केलं, खूप म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो कचरा होता ना, कचरा गोळा करणं. त्या दारासमोर जर एखादा कोणी आपल्या घरामध्येच कचरा ठेवलो आपण, तर सांगा ना किती मच्छर वगैरे घोंगावतात, हां, चावतात वगैरे, रोगराई पसरते, कोणाला मलेरिया, डेंग्यू, टायफॉइड, मलेरिया. हां, आणि हे कचऱ्यामध्ये बिचारे काम करतात, ह्यांना काही जीवन नाही का? का आता हे बघा मित्रांनो, हे कुठे आग वगैरे लागली नाही आहे का? हा खूप वर्षापासून आहे ना धारावीमध्ये एक विळखा लागलेला आहे, तो भट्ट्यांचा. चकली, चणे, डाळ वगैरे जे काही बनते ना ते भट्ट्या अशा झोपडपट्टीमध्ये ते लागले आहेत. याचा प्रत्येकाच्या आजारावर, प्रकृतीवर एवढा गंभीर परिणाम होतोय हे तिकडील आणि कुठलच्याही लोकांना कळत नाही. कारण की ही भट्टीतला जो धूर आहे ते प्रत्येकाच्या घरामध्ये जातो आणि ते लहान लहान बाळांपासून ते म्हाताऱ्या वयस्कर वृद्धापर्यंत त्यांच्या श्वसनाला त्रास होतो. ते श्वासामार्फत ते शरीरात जातात आणि वेगवेगळ्या प्रकारचे दमाचा आजार, कॅन्सरचा आजार, काही ना काही प्रकारचे आजार उद्भवत राहतात. बघा हे. तर बघा मित्रांनो, विचार करा.